नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ही yeola makka market बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. होईल मका सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी.
कुठले तुम्ही?
पारेगावचे.
पारेगावचे. व्हरायटी कोणती मक्काची?
ही ॲडव्हान्स आहे.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
आवरेज काय पंधरा सोळा आहे.
पंधरा सोळात निघलं.
हा.
परवडलं का तुम्हाला भावात?
काय परवडलं, खर्च करायला नाही परवडलं.
बरोबर आहे ना. किती अपेक्षा होती तुमची?
अपेक्षा कमीत कमी वीस बा पंचवीस बावीस तेवीस क्विंटलची तरी अपेक्षा पाहिजे.
बरोबर आहे ना. सतराशे ऐंशी रुपये गेली मका. भाऊ का भाऊ गेली मक्का?
सतरा सत्याहत्तर किलो दादा.
सतराशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
येवला.
येवला. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
आडवांटा. परवडलं का तुम्हाला भावात?
नाही परवडले दादा.
नाही परवडलं. किती अपेक्षा होती तुमची?
किमान दोन हजार पर्यंत.
दोन हजार रुपये जायला पाहिजे कमीत कमी, तेव्हा परवडतं. बरोबर आहे ना.
गेली नाही काही.
हा बरोबर आहे. सतराशे सत्याहत्तर रुपये गेली मक्का. आडवांटा. भाऊ का भाऊ गेली मक्का?
सतराशे सत्याहत्तर.
सतराशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
शिर्डीसाठी.
शिर्डीसाठी. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्स सातशे एक्केचाळीस.
आडवांटा सातशे एक्केचाळीस. परवडलं का तुम्हाला बाबा?
नाही बरोबर.
नाही परवडत. किती अपेक्षा होती तुमची?
दोन हजार बावीसशे तरी काल पाहिजे.
दोन हजार बावीस शिकली पाहिजे तेव्हा शिक परवडतं. बरोबर आहे ना. ॲव्हरेज किती निघलं होतं एकरी?
एकरी काय तीस क्विंटल बत्तीस क्विंटल सरासरी.
तीस तीस बत्तीस क्विंटल निघेले. सतराशे सत्याहत्तर रुपये गेली मक्का. भाऊ का हो गेली मक्का?
सतराशे आठ.
सतराशे अठ्ठ्याहत्तर. कुठले तुम्ही?
नगर.
नगरसोलचे. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्स आहे.
ॲडव्हान्ट आहे. ॲव्हरेज किती निघले एकरी?
निघले असं पंचवीस तीस क्विंटल.
पंचवीस तीस क्विंटल निघलं. सतराशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेली मक्का. व्हरायटी ॲड ॲडव्हान्टा. भाऊ का हो गेली मक्का?
सतराशे एकोणऐंशी.
सतराशे एकोणऐंशी. कुठले तुम्ही?
सोयगाव.
सोयगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी निघलं तीस एक क्विंटल.
तीस एक क्विंटल निघलं. सतराशे एकोणऐंशी रुपये गेली मका. आडवाटा व्हरायटी. का हो गेली मक्का?
सतराशे चौऱ्याऐंशी.
सतराशे चौऱ्याऐंशी. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
पस्तीस.
पस्तीस क्विंटल निघलं. परवडलं का तुम्हाला बाबा? परवडलं तुम्हाला? सतराशे चौऱ्याऐंशी रुपये गेली मका.
जाऊ दे आता, या भावात परवडत नाही, पण मग काय आता.
का हो गेली मका?
सतरा बावन्न.
सतराशे बावन्न. कुठले तुम्ही?
आम्ही पिंपरी.
पिंपरी. व्हरायटी कोणती मक्काची?
मका पायनर.
पायनर. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी ॲव्हरेज काय अं, पंचवीस.
पंचवीस क्विंटल निघलं. सतराशे बावन्न रुपये गेली मका.
सतराशे बावन्न.
व्हरायटी पायनर.
भाऊ, का हो गेली makka?
सतराशे सत्याहत्तर.
सतराशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. व्हरायटी कोणती मक्काची?
कॅप्सूल.
ॲव्हरेज किती निघलं एकरी?
एकरी आवरेज या वर्षी काही निघलं नाही एवढं.
नाही निघलं. अं, परवडलं का तुम्हाला भाव?
काय परवडलं नाही, पण मग आता काय.
बरोबर आहे. अपेक्षा किती होती? काय भाव झाला पाहिजे होता?
दोन हजार एकवीसशे बावीस.
दोन हजार एकवीसशे बावीस जायला पाहिजे, चौशे परवडलं. बरोबर आहे. मग सतराशे सत्याहत्तर रुपये गेली makka. भाऊ, का भाव गेली makka?
सतराशे सत्तर गेले.
सतराशे सत्तर. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगावचे. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टाची.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघलं?
ॲव्हरेज पंचवीस सव्वीस वर.
पंचवीस सव्वीसच्या वर निघलं. सतराशे सत्तर रुपये गेली makka, व्हरायटी ॲडव्हान्टा. बाबा, काय भाव गेली makka?
सतरा चौऱ्याहत्तर.
सतरा चौऱ्याहत्तर. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
सीपी पाचशे नऊ.
सीपी पाचशे नऊ. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी निघालं तीस.
तीस क्विंटल. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडले नाही, पण मग आता काय परवडून घ्यावं लागेल.
बरोबर आहे, नावेला आहे शेतकऱ्यांना.
हम्म, खर्च भयंकर येतो.
ॲव्हरेज ते अपेक्षा किती होती तुमची?
अपेक्षा होती बावीसशेची.
बावीसशेची अपेक्षा होती. बरोबर आहे. सतरा चौऱ्याहत्तर रुपये गेली makka.
हम्म.
का?
सतरा एकोणसत्तर.
सतराशे एकोणसत्तर. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघलं?
हे पंधरा पोती.
पंधरा पोते एकरी. सतराशे एकोणसत्तर रुपये गेले. मक्काची व्हरायटी ॲडव्हान्टा.